संभाजीनगरचा पाणी प्रश्न काय नवा नाहीये. अनेक वर्षापासून संभाजीनगरमध्ये पाण्याचा प्रश्न उभा राहिला आहे. मागे काही दिवसांमध्ये 5-6 दिवसांत येणारं पाणी आता 12-15 दिवसांवर येत आहे आणि त्याच्याच विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने काही दिवसांपूर्वीपासूनच आता लबाडांनो पाणी द्या हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची समाप्ती उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक ते गुलमंडी असा महामोर्चा काढून आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात होणार आहे. तर त्या संबंधित बोलायला आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आहेत. नेमकं पाणी प्रश्न जो आहे तो तुम्ही भाजपवर आरोप करताय किंवा मग भाजप तुमच्यावर आरोप करते आणि उद्या तुमचे जे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे महामोर्चा सुद्धा होणार आहे. नेमका काय महामोर्चा असणार आहे आणि लबाडांनो पाणी द्या, नेमके लबाड कोण आहेत?
आम्ही कुठेही भारतीय जनता पार्टीवर टीका केलेली नाही, टिप्पणी केलेली नाही, आरोप केलेले नाही. आमचं आंदोलन हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मुळीच नाही. भारतीय जनता पार्टीने का आंदोलन त्यांच्या विरोधात आहे असं समजलं मला माहिती नाही. आम्ही काय भारतीय जनता पार्टीला लबाड म्हटलेलं नाही. आता ते लबाड असतील तर त्यांना वाटलं असेल तर त्याला मी काही करू शकत नाही, परंतु आमच्या आंदोलनाचं नाव लबाडांनो पाणी द्या आहे. प्रशासनाच्या विरोधात आंदोलन आहे आमचं. नियोजनाचा अभाव आहे प्रशासनामध्ये. पाणी आमच्याकडे आहे भरपूर, परंतु प्रशासन त्याला नीट डिस्ट्रीब्युशन करू शकत नाही. डिस्ट्रीब्युशन सिस्टीम फेल आहे, प्रशासकीय कामकाजावर नियंत्रण नाही आणि म्हणून आम्ही त्याच्याविरुद्ध हे आंदोलन केले. आम्ही कुठे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आंदोलन केलं? आता त्यांना वाटायला लागलं आम्ही लबाड आहे तर वाटू दे, आम्हाला काय करायचं.
पण दुसरीकडे भागवत कराड म्हणतात की इतक्या वर्षापासून ते महानगरपालिकेमध्ये आहेत आणि चंद्रकांत खैरे यांच्यामुळेच जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो उद्भवलेला आहे आणि त्याच्यामुळे चोराच्या उलट्या बोंबा असं त्यांचंही आंदोलन आहे.
मग तो चोर भारतीय जनता पार्टी काय समजून घ्यावं लागेल, कारण डॉक्टर कराड हे महापौर दोनदा या शहराचे राहिलेले, भाजपचे 4 महापौर राहिलेले, शिवसेनेचे 8 झाले असेल तर भाजपचे 4 महापौर झाले. दरवर्षी एक वर्षाआड स्टँडिंग कमिटीचा चेअरमन भाजपचा राहिला, यांची जबाबदारी नाही आहे. कराड दोनदा महापौर राहिले, केंद्रात मंत्री राहिले, काय केलं? मला वाटतं त्याचंही उत्तर दिलं पाहिजे. माननीय डॉक्टर कराड साहेब, आपण सुद्धा दोनदा महापौर राहिला, विजयाताई महापौर राहिल्या, ज्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आता, बापू घडामोडे महापौर राहिले, यांनी काय केलं? आणि म्हणून तुमची पण तेवढीच जबाबदारी. आमच्याबरोबर तुम्ही 25 वर्ष सत्तेत राहिलेले 1988 पासून.
पण जी जलवाहिनी 1600 कोटीला होती तिची वाढून आता 2700 कोटीच्या पार गेली आहे. नेमकं जलवाहिनीची रक्कम वाढणे, त्यानंतर जलवाहिनीमध्ये निलंब होणे, याच्यामध्ये ते तुम्हाला म्हणतायत की आम्ही दोन वेळेस जेव्हा प्रस्ताव टाकले होते तेव्हा तुमच्या सरकारमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी भूमिपूजन केलं, तरीही निलंब झालाय. म्हणजे याच्यात कुठेतरी त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांनी अप्रत्यक्षपणे तुमच्यावर आणि चंद्रकांत खैरेवर हा आरोप केला आहे.
एक तर कॉन्ट्रॅक्टर आमचे असतील तर मग असं तरी म्हटलं पाहिजे की आमच्या काळात योजना मंजूर झाली. ते सांगतात योजना त्यांच्या काळात मंजूर झाली, आम्ही पैसे दिले आणि कॉन्ट्रॅक्टर आम्ही नेमले असं म्हणतात. मला असं वाटतं पूर्ण अभ्यास झाला पाहिजे याचा. 2012 डिसेंबर 2020ला या योजनेचं भूमिपूजन उद्धवजींच्या हस्ते झालं. जानेवारी 2021मध्ये वर्क ऑर्डर दिली गेली. डिसेंबर 2024पर्यंत 36 महिन्यात ही योजना पूर्ण करणं आवश्यक होतं. आता मे 2025 आहे. ही योजना 1680 कोटीची होती, आता 2740 कोटीची झाली. कशी झाली? 1060 कोटी का वाढले हा माझा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की टेंडर उद्धवजींच्या काळात झालं, कामकाज सुरू झालं, आमची सत्ता 2022ला गेली जूनमध्ये 2022च्या. आता 2022पासून तुम्ही आहे, 2024पर्यंत काम व्हायला पाहिजे होतं. ठीक आहे, एखादी मुदतवाढ आपण देऊ शकतो. 2024च्या ऐवजी 2024 6 महिने वाढू शकतो आपण, 12 महिने वाढू शकतो. आता मे 2025 आहे, अजून 2 वर्ष काम होणार नाही, म्हणजे काय? जबाबदारी कोणाची आहे? सरकार कोणाचं आहे? त्यांची जबाबदारी आहे.
तुम्ही मागील एक महिन्यापासून जे आंदोलन करताय त्याचा काही परिणाम झालाय का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची लढाई तुम्ही म्हणताय आमची कोणत्याही पक्षासोबत नाही, तर प्रशासनाविरुद्ध आहे, प्रशासनाच्या नियोजनाविरुद्ध आहे. माझा दुसरा प्रश्न असेल की ते नियोजन कुठे चुकते आणि तुम्ही एक सल्ला म्हणून एक विरोधी पक्षनेता आहात, तर काय सल्ला प्रशासनाला कशा प्रकारे ते नियोजन करून पुन्हा पाणी प्रश्न सुरळीत करू शकतात?
हे याच्यात मी सांगितलं 140 MLD पाणी दररोज येतं, आम्हाला लागतं 240 MLD. तर तुम्ही एक दिवसाआड पाणी देऊ शकता ना. चला 40 MLD पाणी चोरी होत असेल, वाया जात असेल, आपण समजू शकतो, परंतु याचं नियोजन होण्याची आवश्यकता आहे. या शहरामध्ये 17 3 20 21 इंजिनियर्स पाणी पुरवठ्यावर काम करतात. या 21 इंजिनियरच्या कामकाजाचा दररोज आढावा घेतला पाहिजे. पाण्याचे जलकुंभ भरतात का? कमी दाबाने पाणी कोणत्या दाबाने ते सोडतात, किती वेळ सोडतात, क्षमता काय जलकुंभाची, त्या भागातल्या जनतेची मागणी काय, याचा नीट अभ्यास असला पाहिजे ना. याचा अभ्यास आम्हाला आहे, या शहरातले डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आम्हाला माहिती आहे. पण कमिशनरनी जर याच्यात लक्ष दिलं तर मला असं वाटतं हे आणखी चांगलं होऊ शकतं. ते करण्यात हे प्रशासन अपयशी ठरलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, उद्या कशा प्रकारे मोर्चा राहणार आहे, कुठून सुरुवात होईल, कुठे समाप्ती होईल आणि उद्या तुम्ही त्या मोर्चामध्ये वैशिष्ट्य काय दाखवणार आहे, वेगळंपण काय असणार आहे?
मोर्चात काय वैशिष्ट्य असतं? आदित्यजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे, विराट मोर्चा होणार आहे. काही शिवसैनिक काही काही देखावे पाण्याच्या प्रश्नावर काढणारे असं मी ऐकलेलं आहे, परंतु विराट संख्येनं जनता याच्यात सहभागी होणार एवढंच मी तुम्हाला सांगतो.
नक्कीच हे होते विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.